Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथं एकाच रात्री चार दुकानं फोडून रोख रक्कम व किमती वस्तू लंपास केल्याची घटना मध्यरात्री दरम्यान घडली आहे. यामुळे व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण आहे. देवळाली प्रवरा डेपो येथील सुनील सांबारे यांच्या मालकीच्या अवधूत किराणा स्टोअरच्या पाठीमागील बाजूचे पत्रे उचकटून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करून सामानांची उचकापाचक करत गल्ल्यातील दहा ते पंधरा हजार रुपये रोख रक्कम व महागडे वस्तू लंपास केल्यात. या ठिकाणी चोरटे सीसीटीव्हीत कैद झालेत, मात्र चेहरा दिसू नये म्हणून डो डोळ्यात खोके घालून डल्ला मारलाय. श्रीरामपूर रोडवरील ग- राजेंद्र उंडे यांच्या ओम साई किराणा दुकानाचा पत्रा फोडून सामान अस्ताव्यस्त केलं. उंडे यांचं गेल्या दोन ते तीन वर्षापूर्वी किराणा दुकानातून चार ते पाच लाख रुपयांचा किराणा माल लंपास केला होता. देवळाली सोसायटीच्या डिझेल पंपाच्या पुढील ओढ्यानजीक असलेल्या खुरुद पाटील ॲग्रो ट्रेडर्सच्या पाठीमागचा पत्रा उचकाटून चोरट्यांनी आत शिरून सामानांची उचकापाचक केली. तर दत्त मंदिर नजीक असलेल्या कविता दिलीप भालेकर यांचे श्रीराम जनरल स्टोअर्स सुद्धा चोरट्यांनी लक्ष केलं. पत्रा कापून दुकानात घुसून किमती माल घेऊन पोबारा केला. दरम्यान घटनास्थळी माजी नगरसेवक सचिन ढूस, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विश्वास पाटील, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, अमोल ढूस, मुश्ताक शेख, गिरीश कदम, ज्ञानदेव खरात, विनायक ढूस आदींसह नागरिकांनी धाव घेतली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात कुठल्याही गुन्ह्याची नोंद नव्हती. देवळाली प्रवरा परिसरात वाढत्या चोऱ्या, अवैध व्यवसाय, गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण रोखण्यास राहुरी पोलीस प्रशासन अपयशी ठरत असल्याचं व्यापारी व सर्वसामान्य नागरिकातून बोललं जात आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.